आयुष्याचा प्रत्येक क्षण तुम्ही वेचला तो स्वराज्यासाठी, कारण तुम्हाला स्वराज्याचा खरा अर्थ समजला होता. शिवरायांचा तिसरा डोळा कधीही न पाहिलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा गुप्तहेर, नायक एक चेहरे अनेक असे बहिर्जी नाईक. वेगवेगळ्या वेशभूषा करून बहिर्जी नाईक महाराजांना, मावळ्यांना गनिमाच्या खबरा देत असत.
चार जमल्या आया बाया मधी बसली ताई, तिची बोलायची घाई, तिची बोलायची घाई म्हणजे शामियान्यामध्ये खलबत चाललंय खानाचं. खान मध्ये बसलेले आणि इर्द गिर्द त्यांच्या बाजूला त्यांचं सैन्य आहे. आणखी खान साहेब त्यांना समजावून सांगतात, ही खबर घेऊन बहिर्जी नाईक 500 मावळ्यांकडे माळावर आलेला आहे आणि त्यांना सांगतोय, ऐका. चार जमले आया बाया मध्ये बसली ताई, चार जमले आया बाया मध्ये बसली ताई, तिची बोलायची घाई, तिची बोलायची घाई, एक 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 एक. लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला. तिकडे काय जेवायचं नाही, तिकडे काय खायचं नाही, तिकडे काय जेवायचं नाही, तिकडे काय खायचं नाही, हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं.
हो महाराज, हो महाराज, हा? हा? इकडं काय जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही, हात बांधून जेवायचं, तोंड बांधून खायचं.
वय वय, इकडे काय जेवायचं नाही, तिकडे काय खायचं नाही, हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं.
देवानं तोंड दिलं म्हणून काय बी बरोबर करायचं काय?
अरे हे तोंडाच्या काय तोंडा आहेस का काय रे, काय बोलतोयस काय?
मला सांग, तू कशाचा आवाज द्यायला? लग्नाचं नव्ह?
होय.
लग्नात काय करते तू?
काय करतो?
अरे लग्नात सगळे खायला जातात की.
खायला अरे आवड्या.
पट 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 आरती करायची सगळ्यांनी.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नरराक्षसांचा करुणे संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, जय देव जय देव जय शिवराया,
जोरदार जोरदार टाळ्या वाजवा.
नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, आवडते फळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू
महाराज महाराज घेत.
जय देव जय देव
तांबे सर कुठे? वाकडे काका.
जय देव जय देव जय शिवराया,
चला चला या सगळ्यांनी हळूहळू या, पटपट पटपट.
भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तूच सज्जन तारी, शिव तुझे नाम हे संकटहारी, नीत विनीत मी शिवबा शिवारी. जय देव जय देव जय शिवराया, आला तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आला तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आला तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आला तव द्वारी आरती गाया.
संभाजीनगरमध्ये दिसू शकतं. सर्व ग्रंथ एकाच ठिकाणी एकाच पालखीमध्ये खांद्यावर घेऊन फिरणारी माणसं, मग ती हिंदू असतील मुसलमान असतील, ती या ठिकाणी भेटतात. या ठिकाणी आम्ही या पूजा करून गेलो. या
लाईन करा सर्व वारकऱ्यांनी एका मागे एक गाडी मागे वंचित
या सर,
गाडी लागत थोडी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे राहतो ज्ञानराजा सुमात्र, तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
चला पुढे चला, चला पुढे चला, लेजंड बोला पुढे चला चला.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
मुलांनी लाईनला लावायला त्यांना मदत करा, तिकडे
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
तिकडे मदत करा सगळ्यांना, पुढे मुलांना मदत करा.
शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की.
खांदा पालखीला खांदा द्या.
हरे राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. हरी जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण. गाडी घे पुढं. जय जय राम कृष्ण. जय जय राम कृष्ण.
जिजामाताचे शिक्षक या पुढे. वाकडे काका कुठे? काका वाकडे काका आरती या. काका आरती आरती काका वाकडे काका.
जय छत्रपती शिवाजी महाराज की. आता ग्रंथाचं पूजन होईल या ठिकाणी. आपापल्या जागेवर या. ग्रंथाचं पूजन होईल, दिंडी पुढे निघेल. आता सगळ्या मुलांनी लाईन लागायची.